राम राम हो नारायण भाऊ.
राम राम मोठे पाटील.
काहून नारायण भाऊ टेन्शन मध्ये दिसून राहिले? काय तर रजिस्टर होईल, एवढं टेन्शन तर कधीच नाही पाहिलं तुमच्या चेहऱ्यावर.
काही नाही, गणेश मंडळाचं रजिस्टर आहे, पाहून राहिलं वर्गणी किती झाली काय झाली तर. या ना इकडे वरच या, दोन मिनिटं बसा ना, दाखवतो तुम्हाला, या दोन मिनिटं वर.
काहून हो, काय झालं वर्गणीचं?
अरे काही नाही, वर्गणी पन्नास हजाराचं बजेट आपला, तीस हजाराच वर्गणी झाली, काय वीस हजार करून टाकावं त्याच्यात. पोट्टे वर्गणीला येत नाही काहीच नाही. आपण गेलो तेवढं दोन दिवस, आता दोन तीन दिवस गॅप राहिला आणि काय कसं काय होईल ते उभं. हे शुभ्या आणि हे लाईन आता गायबच आहे बा, दिसले नाही दोन दिवस झाले, मंडळाकडे नाही आले आणि काहीच नाही.
मला माहित आहे कसं आहे तर, पहिल्या दिवशी सारे येते तर आणि शेवटच्या दिवशी ते नाचाले, मधात कोणी फिरकून नाही पाहत की तुम्ही पाहत बसा म्हणते अध्यक्ष, म्हणून तर होत नाही बाबा आपण अध्यक्ष. दोन तीन हजार सोडून दिलं अध्यक्ष म्हणून आपण.
पंगत घरून द्यायची पाळी आणते का काय माहित बाय पोट्टे काय करते आणि काय नाही आता, म्हणून टेन्शन आलं मला, दुसरं काय
होते ना सगळ्यांनी मिळून का केलं ना तर काहीच नाही. दहा आणि वीस हजार रुपये काय हो, तेवढं एका दिवशी पन्नास हजार रुपये आणतो पण मार्केटमध्ये गेलो तर. थांब या पोट्ट्याला आता सारखं करतो मी, थांबा संध्याकाळीच मिटिंग घेऊ आपण आजच. लय उशीर कायले, एक दोन दिवस तर राहिले नाही गणपतीले.
हे लाईन आहे किती पाहा लागते बी तुले, घरी नाही सापडत काय नाही, फोन लावला तर फोन घरी, तू पाहिला इकडे वावराने हिंडून राहिला, काय करून आला बी इकडे? हो ना, अरे उडी सोंगणं चालू आहे माझ्या, दोन दिवस झाले कुठं भटकता येते आता, बुड्यान दिलं काम लावून, आता करावंच लागते ना आता, नाही थोडी म्हणता येते. मंडळाचं काय आहे ना बे तुम्ही बाकीचे, एकटा नसलो तर काय होते तेवढ्या. बरं जाऊ दे, तुझ्या घरात नको सांगू, लवकर चालते, मीटिंग ठेवलेली आहे मोठ्या पाटलानं, आत्ताच फोन आलता मले, लय खातावून होते ते, वैतागले ते दोघे जण आता, आपला चांगलीच मजा येणार आहे आता आपली, पाय तू फक्त चाल लवकर. बापाले काय लय गरम होते का रे मोठे पाटील, दोन दिवस नव्हतो तुला कमी, आता चांगलाच पिक्चर काढते माय, पहिले दोन दिवस आलं आणि मग झालं गायब होतो आम्ही आता. आता काय खरं नाही का, कसं काय करावं आता, कसं काय करावं रे आता, कशी फटारले ते हा? गणपती म्हणा का हो ना का सोपा आहे का बाबू, डीजे पाहिजे याच्यात होतो आणि त्याच्यात होतो आणि आता घे ना आता, जाऊ दे आता ऐकून घ्या लागन, काय करतो दोन तीन दिवस तर घरी नाही जात बघ, मी तिथं झोपतो आता, पाहतो काय चल.
आले का नाही रे बा सगळे सगळे? बरं झालं आले. लाईन या तुझे काही हाय का काम घेम करू नाही तर थांबतो आम्ही. आम्ही काय रिकाम तिकडेच बसलो आहे नाही तर तुलाच कामाचा झाला ना आता, चार पाच दिवस झाले एवढ्यात नाही.
नाही मोठे पाटील तसं काही नाही, हे थोडी सोंगणं चालू होता, बुड्यान दिलं काम लावून, काय करता मग जास्त लागते ना आता वावरात बी. बरं आता दोन तीन दिवस बाकी आहे ना अजून, इकडेच मी आता घरी झोपायला जात नाही, बस इकडेच झोपतो बा. अरे लाय ना, पहिले पहिले तर मोठ्या गोष्टी केल्या दोन तीन दिवस, अशी वर्गणी करून तशी वर्गणी करून, हे दुकानदार ओळखीचा आहे ते दुकानदार ओळखीचा आहे, बात तर वर्गणी भेटते आपल्या, एक दिवस नाही आला वर्गणीले. हा लय स्वतःला विचार समजतं कर तू, लय झाले का तू?
तोंडातच जोर आला लायण्याच्या, मग काय तर आता चाल बरं लायण्या, उद्या दाखव बरं ती पावर काय तर दुकानदार कोणती किती दिले आम्ही पाहतोच आता. आता बस झालं तुझी गोष्टी करणं. मी काय म्हणतो, पन्नास हजार बजेट होता ना आपला, तीस झाले म्हणता, जाऊ द्या ना तिकडे. डीजे फिजे कॅन्सल करा ना लायण्याचा आला नाही काही नाही ते. बाकीचं काय, बाकीचं होतेच आपलं मॅनेजमेंट.
नाही हो, असं कसं होईल? डीजे बीजे नाही कॅन्सल करायचा. कुठून आणतो वर्गणी मी, ते माया काय लागलं दोन दिवसात. आता तुम्ही फक्त संगत आला माया, डीजे कसा काय कॅन्सल करू देत तुम्हाला? चला बरं मग पटकन जाऊन येऊ, आज काही ना काही होईल मग आता.
घेरे लाईन्या, बोल रे पटपट, आले मालक, दाखव तुझी ओळख आता पटकन.
राम राम काका.
राम राम लाईनी भाऊ, काय म्हणता, काय पाहिजे होतं?
काही नाही, तुम्हाला सांगितलं नव्हतं का मी ते गणपतीचं मंडळ आहे आमचं हे ते वर्गणी देजा म्हटलं.
हो हो, काही हरकत नाही ना, तुम्ही सांगितलं होतं मला, बरोबर आहे. आता द्या लागते का मग?
हो हो, देऊन द्या ना आज. आता दोन दिवस राहिले गणपती, किती देता मग?
काय हरकत नाही, करून टाका. दोन हजाराची पावती बनवा आपली.
धन्यवाद भाऊ. अरे काही काय हरकत नाही पाटील, काय विषय आहे का? राम राम पाटील, कुठं आले बा एवढे जण? काही नाही, आलतो मार्केटमध्ये, वर्गणी चालू आहे गणेशोत्सव मंडळाची, फिरावं म्हटलं थोडंसं पोट्यासोबत. काही हरकत नाही ना, किती द्यावं लागते द्या ना तुमच्या हिशोबानं जे काय द्यायचे ते, तसं काही नाही. बरं बर, हजार रुपये करून टाका आपली पावती बनवा. बरोबर, काय हरकत नाही, बनव रे लाईन, पावती बनव पटकन, चल.
आलो बा आपल्या मंडळात आता दिवसभराचं थकला माणूस आता. लाईन हाईटच्या मनानं बरी ओळखी आले का तुम्ही? भाऊ हाईटवर जाऊ नका तुम्ही, ओळखी तेवढी आणि कुच्चर तेवढा झाला आहे ना. काही म्हणता का पिशव्या कुच्चर आणि गिच्चरले का?
नाही पण खरंच मस्त वर्गणी झाली आज.
नाही नाही म्हणता म्हणता मस्त झाली वर्गणी, अशी हजारा जवळपास गेला आपला आकडा आता.
चला बरं झालं, तीस हजार शिल्लक आले आपल्या बजेटपेक्षा. लाईन आहे डीजे होते रे तुझ्या आता, आणि तीस हजार उरते आपल्याला, ते सत्कर्मी लावू आपण जरा.
डीजे साठी तेवढा कातोडा केला बाबा. डीजे पाहिजे म्हणजे पाहिजे आपल्याला, बाकी काही असो तिकडे. आता मिरवणुकीच्या दिवशी भेटू. मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.